नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या डायरेक्टरी ऑफ इकॉनॉमिक स्टॅटिस्टिक म्हणजे अर्थ आणि सांख्यिकी विभागामध्ये जे पदभरती आहे, तीन पदाकरता वेगवेगळ्या पदांकरता भरती होती, त्याचे महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. तर त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर काय करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता रिक्रुटमेंटमध्ये गेल्यावर इथे बघा की जे पॅरलल रिझर्वेशन असतात, समांतर आरक्षण असतात किंवा कुठल्याही विद्यार्थ्यांचं त्यांनी काय केलं की माहिती प्रसिद्ध केलेली आहे तिन्ही पदांसाठी. त्याच्यामध्ये assistant research officer group B non gazette, त्याच्यानंतर स्टॅटिस्टिकल असिस्टंट ग्रुप सी आणि इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सी या तिन्ही पदाकरिता दाखवतात. आता सगळ्यात पहिले तुम्हाला मी काय करेल की अन्वेषक या पदाकरिता झालेलं म्हणजे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटरसाठी तुम्हाला काय करेल की दाखवेल हे. तर याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर विद्यार्थ्यांनुसार, प्रत्येक विद्यार्थ्यांनुसार काय केलं की यांनी कोणती कॅटेगरी आहे आणि इथं पॅरलल रिझर्वेशन आहे का त्याच्या संदर्भात माहिती दिली. मग इथं काय केलं की आता विमन रिझर्वेशनसाठी काय केलं की इथं येस केलेलं आहे, म्हणजे या विमेन रिझर्वेशन कॅन्डिडेट आहेत. तर ती सगळी माहिती काय केली की यांनी प्रसिद्ध केलेली आहे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर टोटल जर पाहिलं तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी जेवढे दिले 34,521 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता, तर त्यांची माहिती दिलेली आहे इथे. त्याच्यानंतर ना स्टॅटिस्टिकल असिस्टंटसाठी जर तुम्ही बघू शकाल इथेही तशीच माहिती दिलेली आहे. इथं वुमेन रिझर्वेशन ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे त्याच्यात YYY select केलेलं आहे आणि त्यांना सिलेक्ट केलेलं आहे त्यांनी फायनलमध्ये. तर तुम्ही बघाल तर स्टॅटिस्टिकल असिस्टंटसाठी जर पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये टोटल 14,046 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता. आणि त्याच्यानंतर असिस्टंट रिसर्च ऑफिसरसाठी जर तुम्ही बघाल तर इथं विद्यार्थी थोडेसे कमी होते, 5,000 समथिंग होते, 5,310 एवढे विद्यार्थ्यांची ही यादी आहे. ही यादी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती ॲज it is भेटून जाणार आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.